मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले घरी लहान मंडळी असतील, लहान मुले असतील, बरेचदा ती आजारी पडत असतील किंवा छोट्या काही तक्रारी शारीरिक आरोग्याबाबत त्यांच्यासुद्धा असतील. तर मित्रांनो, साधे पोट दुखले किंवा डोकं दुखत असेल, हातपाय दुखत असेल, तर छोट्या मंडळींना साधारणतः घरातील व्यक्ती सांगत असतात की बेटा आराम कर, तुला बरं वाटत नाही, तुझे पोट दुखत आहे आराम कर, तुझे हातपाय दुखत आहे आराम कर, डोकं दुखत आहे आराम कर. तर मित्रांनो, आपण सदोदित त्याच्या आजूबाजूचं वातावरण क्रिएट करतो आहे की हे जर झालं तर आराम करावा लागते. मित्रांनो, परिस्थिती आपण निर्माण करतो आहे की एक आरामाची, पण मुलांना हवा आहे की आपण काहीतरी क्रिएट केलं पाहिजे, क्रिएशन केलं पाहिजे. मुलं स्वस्थ बसत नाही. मित्रांनो, ही आराम करण्याची सवय जी आहे तर ती त्याला चांगलं आरोग्य मिळवून देण्यासाठी मदत करत नाही, तर उलट त्याची चिंता करण्यासाठी मदत करते. म्हणजे जेही कार्य आता यावेळेस पोट दुखत असून, हातपाय दुखत असून, डोकं दुखत असून त्यातून मुलगा बाहेर पडणार होता वेगळी ॲक्टिव्हिटी करण्यासाठी, किंवा साधा ताप जरी आलेला असेल तर मुलं इच्छा व्यक्त करतात की मला ही गोष्ट करायची आहे, पण आपण त्यांना थांबवतो, ती क्रिएशन बंद करतो आणि आपण आराम करायला सांगतो. मग मित्रांनो, त्यांच्याकडे काही काम नसल्याने ते त्याच्या सतत चिंतेत असतात की मला यातून बरं व्हायचं आहे, मला यातून चांगलं व्हायचं आहे. तर अशी आरोग्याची निर्मिती किंवा त्या विचारांची निर्मिती त्यांच्यात होतच नाही. उलट त्या चिंतेत ते गर्क होतात किंवा उलट त्या चिंतेमध्ये ते राहतात. म्हणून मुलं जेव्हाही अशा स्थितीमध्ये येऊन जातात तर त्यावेळेस आपण त्यांना सांगितलं पाहिजे की बेटा, तुला लवकर बरं वाटेल, तुला काहीच झालेलं नाही आहे, तुझ्यामध्ये खूप ऊर्जा आहे, तुझ्यामध्ये खूप शक्ती आहे, तू चांगलं चांगलं करू शकतो, चांगलं ॲक्टिव्हिटी करू शकतो, तू लवकर बरं होऊ शकतो, तुझ्यामध्ये खूप चांगली क्षमता आहे. तर असं मुलांना आपण सांगितलं पाहिजे आणि जेही त्यांना करायला त्यावेळेस आवडतं तर ते करण्यासाठी किंवा करू देण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या मुलांना आपण समजून घेतलं पाहिजे, तेही सजगपणे.
हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.